नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, भात लावणे आमची दोन दिवस झाले, दोन ब्लॉग तुम्हाला दाखवले. तर आज तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्हाला नाचणी आणि वरे आवटायचे आहे. तर वरे आवटून झाले आहे, आता खालची नाचणी आवडत आहेत. कारण मला थोडंसं लेट झालं, त्यामुळे मी थोडं लेट होत होतं. बहुतेक काम माणसाने आपलं केलेलं आहे, थोडंसं उर्वरित राहिलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आता माणसं जेवून आले आहेत, कामाला लगेचच सुरुवात करतात. हे तेल्या नाही आहेत अगं, हे हे तेल्या हलवा आहे ना,
ही तेली आहे ती तेली. हो, आता मोडशील मोडशील.
मोठंच्या मोठं आहे, अर्धा मोडला.
मोडला अर्धा.
एकच भेटलं.
एकच.
कुठ कुठपर्यंत गेलेलीत?
सड्यावर गेली ती.
सड्यावर दोघी जणीच.
हां, ते कामाला आली होती तर मागच पाठवली.
दुसरी भाजी काय काटलं? हां हां, आज माणसांची कमी गरज आहे मला वाटतं, म्हणून.
हम्म, इथं आलं मागच गेली.
जा जा, जेवाय भूक पण लागली असेल ना, जा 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 जा.
भूक लागली म्हणजे.
तेळ्याच आहे तेळ्या. मी ओळखणारा माणूस आहे, मला बरोबर ओळखलं दीपक मी. ए <laughs> तू नुसती काढतोस, मी काढून बनवून खातो. ही बघा आमच्या कोकणची अप्सरा. तर ती आता सरळ गेली आमच्या मंडणगडमध्ये. आणि इकडं बघा माणसांनी कामाला सुरुवात केली. आपण जाऊया आता तिकडेच. हे आमचे गिर्याशंकर बाबा.
काढ ना फोटो.
फोटो ना काम झालं की नाही आपलं?
आपलं
आता चाललो घरात.
वाटतं काय
आपल्या नाचणी पण चला आपण करूया मस्तपैकी आज टाइमपास.
मग आज आज टाइम तो भात खाल्ला ना त्याच्या
हां हां हां, अच्छा, म्हणजे तिकडचं काम बाकी आहे.
नाही, तिथं म्हणजे तो भात खाल्ला ना, या दिसायला पाहिजे ना.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
फोटो हिरवा खाणार.
मित्रांनो, हे आमचे गिराशंकर बाबा आहेत. तर हे खे कच्ची खेकडी खातात. तर त्यांचा एक तुम्हाला जिवंत कच्ची खेकडी खातात, यांचा एक व्हिडिओ तुम्हाला मी काढणार आहे. पण आता सध्या आम्ही नाचणी आवटायला आलो म्हणून इकडे आता खेकडी नाही आहेत, नाही तर जिवंत खेकडा शेतामध्ये पकडलेला चावून खातात.
हां
आता परत आपण कधीतरी खाऊया आपल्या विहिरीकडे जाऊन. हा आपलं हा सांगितलं हा काय भडकू नका तुम्ही.
हां हां चाल ना, माझं नाव सांग ना. हां हां अरे किती किरी आहेत ना, ती एकटा खाणार, फक्त गिरीच्या नंतर लागू नको.
हा गिऱ्याच्या नादाला लागू नका असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. आणि एकदम डेंजर बाबा आहेत. पूर्वीच्या काळामध्ये यांची खूप बॉडी होती. मंडणगडातून त्यांच्या गावामधून पाट शंभर किलोची पोत एक दमामध्ये ते घेऊन जायचे.
शंभर किलो
पण आता तुम्हाला तसे दिसतात, तर त्यावेळेस त्यांची बॉडी एकदम अफाट होती. बरोबर ना बाबा?
जेवढा पेरलं म्हणजे
ऐंशी गडे अंगावर आले तरी
ऐंशी कडे एकट्याने नेलं.
ऐंशी गड्याने एकट्याने मारलेले आहे माणसाने. तर मंडळी, जोराचा पाऊस आलेला आहे आणि आज आमच्याकडे नांगर पण नाही, ट्रॅक्टर पण नाही.
हां
दोन दिवसापूर्वी हे ट्रॅक्टरने नांगरलेलं, तर त्यामुळे आता हा ट्रॅक्टरची मशीन आहे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, ती थोडासा प्रॉब्लेम झाला त्यामुळे ती बंद आहे.
हां हां.
तर आम्ही पिकाव आणि पावड्याने कुदलून सारखं करून आम्ही लोकांनी सर्व शेती लावले. आणि हा जो पाऊस तुम्हाला दिसतोय एकदम जाडा जाडा पडतोय, तो आलब्या पाऊस म्हणतात आमच्याकडं. असा पाऊस पडल्यावर आलबे फुटतात. तर मला असं वाटतंय आमच्याकडची माणसं सकाळी असा पाऊस पडल्यामुळे सकाळी आलब्यांना जाऊ शकतात. आणि ही जी कुंपण आहे त्या कुंपणीला तुम्हाला हिरवा हिरवा थोडासा पाळा दिसला असेल, तर हा जितावडा असं म्हणतात आमच्याकडे मित्रांनो. तुमच्या भागामध्ये काय बोलतात नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर पूर्ण आम्ही शेतीला ही कुंपण आहे ती पूर्ण जितावड्याची घेतलेली आहे. म्हणजे ही परमनंटली कुंपण आहे. ही काय उन्हाळ्याची पण जगते, पाणी नसलं तरी ती व्यवस्थित एकदम टकाटक राहू शकते. अशा पद्धतीने ही कुंपण आम्ही घातलेली आहे. तर बघा ही जमीन आम्ही लोक आता सारखी करतोय, कारण मागून नाचणे आवटत येतात आणि नाचणे आमच्याकडे कसे आवडतात ते तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर. तर हे बघा, हे ट्रॅक्टरचे जे ओरे आहेत, ओरा याला बोलतात, ते खालीवर असल्यामुळे हे सारखं करतात, त्याच्याने मग ती लेवल येते, म्हणजे नाचणे आवडतात त्याची. त्यामुळे बांधा बांधातून आम्ही लोक असं करतोय. तर मंडळी, हा तरवा आमचा नाचणीचा आहे, तो पूर्ण अगोदरच आम्ही काल परवा खणून घेतला आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की हा तरवा पूर्ण का खणत नाही किंवा हा मध्ये मध्ये का ठेवतात, तर ह्याला आम्ही दाडसा असं म्हणतो आणि दाडशाला कणीस एकदम चांगलं येतं, त्यामुळे आम्ही हे जे मधलं मधलं ठेवलं आहे ते असंच ठेवतो. आणि ह्याचंच बियाणं आम्ही लोक जेव्हा पीक येतं त्यावेळेस ह्या दाडशाचं बियाणं आम्ही लोक पुढच्या वर्षासाठी हेच कणीस आम्ही वापरतो.
आणि मंडळी हे जे गवत दिसतंय मध्ये मध्ये ते हे लोक काढतात आहेत, कारण ते गवत काढावंच लागतं. नंतर त्याला जोर धरला की मग तिथे आपण जो आपण आवटलेली ना हे असते नाचणी, तर ती कमजोर होऊ शकते. त्यामुळे सर्व गवत पूर्ण लाल लाल करावं लागतं. जे दिसतंय ते सर्व संपूर्ण काढावं लागतं. तर हे बघा इकडं काम जोरदार चालू आहे. तर तुमच्या भागाला नाचणी कशी आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशा पद्धतीने नाचणी आवडतात. काय बोलतोस? हे बघा अशा प्रकारे लेवलनी करावी लागते. हा बांधाच्या वरचा भाग झालाय, आता इकडे खाली आम्ही उतरलोय.
बाबा जर तुला माहिती काढायची असेल ना, अरे असा जाऊन काढणार घरात मध्ये.
होय, हा हा हा
तू तुझी माहिती घ्यायची असेल ना तर तुझ्या घरात बरोबर ओळख करून जाणार, गप्पा मारणार.
बरोबर. हा हा काय बोलतो? हा
मग बापू कुणीकडे गेले?
हा
हा, बापू कुणीकडे गेले?
तसा हुशार आहे, तसा हुशार आहे.
हा.
पाऊस जोरात आला.
पाऊस नको इकडे. सुक्या ह्याच्यात मस्त होती.
हम्म नाचणीला हे नको, पाऊस नको आहे ना, त्या त्यामुळेच.
स्वस्त पटापट. हे कसं आहे मग
बरोबर बरोबर.
पोरगे आहेत ना.
बापरे लय वारा आला रे. आजी बघा बांधावरती घाण टाकते.
तुझा प्रश्न आहे
ओ बापू खोंडरा आली बघा तुमची.
बघा, म्हणून शिकवलेले आहेत. आज काय इकडे आले माहिती आहे काय?
आवाज आवाज येत आहेत
सकाळी आम्ही याच्या अगोदर आले.
हो. काडीन काडी काढाय हवी नाही का?
हो मग. अरे काय काय बीर आहे का काय कडे गोट्याने कुदललेलं आहे मग तसा संसार केला का झाला
नाही ना, तेच ना, बीर पाहिजे होती.
होय, कुदळलेला नाही काय बघितलंस काय तू?
का नाही केलेला बरा नाही केलेला.
हा, मग आता नाही, त्या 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 दिवशी काय केला हो?
अरे आता कुदललास
कुदळलेला आहे मोठा सांगतेस का?
नाही तर काय त्या नाही संसार केलेला बरा.
तूच तेवढी संसारीन. हम्म.
या असली घाण काढायला
आणि आता तुझ्या त्या हलव्यात किती गवत आहे?
माझ्या हलव्यात काय पण नाही.
अवघी त्यात काय अरे बाबू, मी अवघ्या तीन पायी नाचण्या पिकवते.
हा बस.
खूपच झाले मला. मी करतो का माहितीये,
चार मन नाचण्या पिकवल्या.
हा
पोरा मला वाटली नेतात ना घराच्या, म्हणून मी करतो.
हा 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 बरोबर बरोबर.
हा, मी काय पिकवायसाठी मी काय पिकवायसाठी करीत नाही.
थोडंफार काहीतरी पाहिजेच.
आणि ते झाले आहेत ना तीन पहिली, ते अजून खाल्ल्यावर पण नाही आम्ही.
मग श्रीमन आई,
मग खाल्ल्यावर पण नाही, आहेत तसेच.
शिरीमन आहे.
श्रीमन आहे, श्रीमन आहे दाखव. ही मनाची श्रीमन आहे, एकदम मनाची पण नाही,
काकू बघा तुम्हाला काय बोलताय.
ए
हा
शि शिरीमन आहे, शिरीमन.
हो, मग हाही शिरी म्हणतो.
<laughs>
याची श्रीमन आहे.
मग काय
ही नाचण्याची भाकरी काहीच नाही.
तर मंडळी अशीच थोडीफार मजाक मस्ती होत असते शेतीच्या कामामध्ये.
खाताव पण कधी तरी.
तुम्ही काय वाईट समजून घेऊ नका.
नाचण्याच्या भाकरीचं महत्व माहिती आहे काय? पन्नास रुपयांनी साठ रुपये
अशी मस्करी मजा असल्याशिवाय कामाला पण मजा येत नाही.
का पन्नास रुपयांनी साठ रुपये किलोनी घेऊन खात आहेत आणि पिकवलेल्याला खायला टाइम नाही. का तर तांदळाच्या भाकऱ्या, गव्हाच्या भाकऱ्या मिळत आहेत खायला,
म्हणून ती शिरीमन आहे बोललो ना.
म्हणून श्रीमन आहे.
<laughs>
मग ती श्रीमन आहे का नाही? आणि आपण मग गरीब आहो, मला नाचण्याच्या वरीच्या भाकरीची आठवण येते.
हो. बघा कसा बापूंचा कांडा एकदम लाईनीत पडतोय.
मग त्या बाईनं तुझ्या आजोबासारखा शिकलाय मी.
आज आजोबासनी भरपूर काय शिकवून गेलाय तुम्हाला.
मा बाई ना, अरे हे सगळं आहेत ना सगळं हे तुमचं हे फौजदार हे आणि हे गवताला आम्ही जायचो ना, हे हौरसपणी खाली गवत मिळला खाली पडली जरा का हे लोक कापायचं.
हा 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 बरोबर. पाहिजे तेवढा.
हा, आणि मग तिच्या भाईना इथना उचललं का पल्लीच्या टाकलं.
हा. <laughs> मग
मग तो म्हातारा बिचारा तिथे वाजा उचलणार आणि त्यांना ओलवणार.
हा म्हातारा वजाला टाट होता ना.
मग आणि तो त्याचा वाजा जमिनीवर उचलून घ्यायचा, असा नाही जमिनीवर ना नाही, तो त्याचा बाजूचा आजोबा, तुझ्या आजोबातच मी शिकलेलो, मी पण जमिनीवर उचलून घ्यायचो.
काय बोलतो तुम्ही? एक
जेवढा माझ्या ताकदीचा आहे ना तेवढा वाजा मी जमिनीवर उचलून घ्यायचो.
हा हा
तर तो आता मला या कमरेचा प्रॉब्लेम झाल्यापासून मी त्या भानगडीत जास्त जायत नाही.
बरोबर बरोबर.
हे नको, ही तुटली ती माझी पण तुटली.
हो फेकला ना, फेकला ना बघ. अरे जा ना, हरवल नाही तर, नाही गेलास तर हरवणार.
जा. जा लवकर. ए, जा, जा.
तुम्ही टाकला ना, मला असं नाही लावलं. जा. जा. एकट्याने जा येऊन जा. जा. आम्हाला पण नाही. तर गवतात बघ.
अरे जा, नाही तर हरवायचा गेलो नाही तर.
अरे भिजायला होऊ तरी भिजतात.
हा
मी नाही बोलले. तो त्याने तू हात अ, खरंच नाही मला माहिती, त्या कमरेला विचार.
हे कुठे गेला बॉस सांग.
नवीन चड्डी नाही वाटल्या नाही.
असं कशी घ्यायची?
तर हाय हाय बा, वाकडं कर. ते राहते असं असं नाही कसं हाय त्यात उंच. हाय म्हणून
तुम्ही लोक फेकत नाही, तुम्ही गवतात कशाला फेकता हो? आता पकड साली आहे, पकड पकड.
ते-
मारी. हे बघ एक्सपर्ट आहेत साल्यानं, तुम्हाला कॅच नाही पकडायत.
कुठे एक्सपर्ट? धर अथर्व ही कॅच. काय कुठे कुठे नाही तेव्हा बरोबर प- पकडतो.
ते लोक बघ कसे पकडतात. धर साला उडी कुठे आणि बॉल कुठे. तू तरी काय कामाचा आहेस?
तू काय?
हा. तर आता संध्याकाळचे चार वाजलेत आणि कसं आहे, शेतावरती वारा पाऊस असल्यामुळे आता आम्ही लोक चाय पितोय. शेतावरती चाय पिण्याची मजा वेगळीच असते. तर सगळे माणसं आपली गारटलेत आणि फायनली काम पण मित्रांनो आपलं बहुतेक झालेलं आहे, थोडंसं बाकी असेल. तर आता जातोय, आता चहा पिऊन घेतोय आम्ही लोक.
नाही ये हा हा याला का बाय.
योगा आता खुश काय आहेस रे आज? सारखा हसतेस का?
मला हे होते.
<laughs> काल लग्न ठरवलं तुझा. हा बरोबर. तर इथं आमचे योगेश दादा सर्वांना चाय देत आहेत.
अरे बरोबर.
अरे उतरू का आधी?
हा
ओतला नाही, जाऊ दे आता बाबू, पिऊन घ्या.
त्याला गार होईल ना. हम्म, नाही तर
ये हाय हाय.
अरे पिया ना, एवढी नको म्हणा.
हे पुढे पुढे एवढं पाणी आणलंस नाही.
त्या घेऊन त्याच्याकडे बघत हवे.
ना म्हणजे असं हे असं.
मग शेतकरी कसं असतात, इरिया इरिया पाहिजे. आठवा लागेल ना, चिकन आहे ना माझा. जरासा कागदी
लोक इकडे बघ.
अहो बाबू मालकाला बोलवा, चाय थंड होईल. हो मालक, हो मालक, चाय नाही पियत?
काय नाही पितो ते अशी थोडी काय नाही पित.
काय बोलता?
हो
आता गायवाला आहेत ना, दूधवाला आहेत, मला काली चाय कशी जमेल त्यांना?
दूधवाला आहे. आपण काय जो गरीब आहोत आपलं
<laughs> आपल्याला आलनी चाय मिळली तरी पिया हवी.
असेल तसा दिवस काढायला पाहिजे.
<laughs> तर आता चहा पिऊन झालेले आहे आणि माणसं आपली परत कामाला लागलेत.
एकदम थोडंसंच बाकी आहे. बहुतेक बहुतेक आमची आज नाचणी वरी आवटून होणारच आहे आणि आज आम्हाला करायचीच आहे.
तो योग्य ती सगळी भांडी जमा झाली की काय आता तू एकटा आहे, आपला बायका आहे आपल्या.
बर
हा नाही सांगत नांगरवाला नाही इकडे म्हणून.
बोलत नाही आजी, बोलत नाही माझी.
ते लावायचं असेल तर असेल तो नांगरवाला पाहिजे ना.
हा माझी बोलत नाही. ए बुधा बुधा नारायण माझी बोलत नाही.
तिकडे आज पण ना आज घरातच आहे.
बरोबर आहे, तो कामाला जात नाही ना, त्याला तोच करत नाही. ते हा पण दीपक खाली खाली झाला खांद्याला.
दोन दोन खांदे लावायला लागतील आपल्याला.
तिकडे मी हां दीपक तिकडे देवा तिकडे खांद्याला हात नको खांद्याला त्याला खांदा लावतो मी बरोबर. खांद्याला बिंदास खांदा. हा शाबास.
खायला ब्लेड बघा, ब्लेड पाहायला लागेल योगादा.
आलू का
अरे इकडे हँडल फिरव ना एकानी. हे बघ खाली बघ, पाहायला लागेल, खाली ब्लेड आहे ते बघ. मंडळी आता तो ट्रॅक्टर तिकडे घरी पोचवत आहेत ते लोक, बंद पडलाय त्यामुळे त्याला असं उचलून न्यायला लागतंय. तरी बघा एक लाईनशीर एकदम लेवल बाय लेवल आम्ही नाचणी आणि वरी आवटलेली आहे. तर आता नाचणी आणि वरीमधला फरक मित्रांनो एवढाच आहे की ही वरी जी दिसते ती एकदम तिचा कांडा पातळ टाकला जातो आणि नाचणी एकदम घट आवडली जाते. तर ही वरी आहे त्यामुळे तुम्हाला पातळ दिसत असेल. तुम्हाला आता नाचणी तुम्हाला दाखवतो, ही पातळ आहे तशीच ही एकदम घट्ट आहे. बघा तुम्ही बघितले असेल, हे एकदम घट्ट आवटायला लागते.
मग काय म्हणली काय म्हणली काय सांगितलं आमच्या तिकडे या ना मला मजा करायला. काय रे त्यामुळे सांगायचं तुम्ही मजा करायला या.
हो.
तुझी एक तुकडा घे ना.
त्याला विचार.
तर मित्रांनो पूर्ण झालेली आहे आमची वरी आणि नाचणी आवटून.
तू कुठला कुठं आहे कुठला घेतो काय आला
तर वेळेत काम आटपलंय आणि आता थोडंसं तिकडेच थोडंसं भात राहिलंय त्या काकांचं आमच्या, ते थोडंसं लावायचं आहे. त्यामुळे आता आपलं पब्लिक तिकडे चाललंय कामाला, तर आपण तिकडे जाऊन बघूया त्यांचं किती काम राहिलंय.
असू दे ग, बिचारा गरीब आहे.
माझा खास मित्र आहे तो.
तर हे कवाडी वगैरे लावून फुल बंदोबस्तमध्ये, कारण परत इथे यायचं नाही लवकर, त्यामुळे पूर्ण एकदम बंदोबस्त करून टाकतात. तर आपण आता तिकडे जाऊया, त्यांचं थोडंसं भात राहिलं ते लावून घेऊया. चला जाऊया. तर इथे आम्ही आता फायनली पोचलो आहे. हे बघा, हे थोडेसे मूठ आहेत त्यांचे, ते आता आपल्याला लावायचे आहेत. कारण शेतीचं काम मित्रांनो वेळेत झालं पाहिजे, कारण हे मूठ काढलेले मग कधी पावसाचा भरोसा नाही, ऊन पडलं तर तेवढे फुकट जाणार. म्हणून हे बघा आता सगळे तयारीला लागतात आणि पटकन आपण लावून टाकूया.
नाही.
अरे पण पात्र म्हणजे कसा, किती पात्र असेल?
हे काकू, तो तो हवा नाही ना, तो थोडं खडून टाका तुम्ही.
हा
तो तो राहिला बघ थोडासा तो. त्याचा एक पाच सहा म-
भाऊ कॉर्नर घ्या, जॉब घ्या.
असं लावता ना,
तो आपला हे काय केला कांदा
तो दिला ना सुधीर, सुधीरचा ना
कुणाला? तो तुमचा तुमचा
माझा आहे हा, इथं आहे ना घरात. तिकडे नको जाऊ.
हे का लावता इकडे? काय रे तुम्ही का लावता हो?
हा
तुम्ही तर शेत आहो ना.
शेतात लावली पण माझं काय आलंय?
हा,
लावायला पाहिजे ना थोडं तरी.
मग आम्ही काय क्रीडा म्हणून आलो काय? सुविधा म्हणून आलो मी, आम्ही आलो.
पात्र लाव बाबा. काय सगळं मुखात काय पात्र बदल लाव, तिथं जागा दाखवायचा. आता खळवट पाहिजे. त्या बाईला माझ्या शेतात जाऊन बघून बाया, हा ती म्हातारी हसते सारखी, तिला मी दाखवता कसला.
का कुठून ते है ना?
तुम्हीच लक्षात ठेव, आतमध्ये काहीतरी करू गोलपणे. काय
मग
दीपकला गाडी करून देतो म्हणजे काय
दीपकला विचारायला.
बिचाऱ्याला त्याच्यासाठी मला करायचं सगळा, मला काय करायचं आता?
तर मंडळी भात पण लावून झालेला आहे. आता सगळे हातपाय धुवायला गेलेत. अफलातून अशी मेहनत घेतलेली आहे आज, कारण नाचणी वरी आवडल्याच्या नंतर परत हे भात लावायला आलेत, त्यामुळे खूप मेहनत घेतलेली आहे आज. तर सगळे जरा हातपाय धुतात.
अगं म्हातार बाई हा मग एवढी का पलते काहीतरी बी.
हम्म, तिथं काढून टाक.
त्या दिवस तुला बोमा मारायला पाहिजे नाही.
ये रे चहा घे. ये बाबा चहा घे.
आता शेत नाही दोन दिवस बोलत ना आपला सुद्धा हसत राहायचा.
बापू आपल्यातून मेहनत हा.
त्या त्या त्याची व्हिडिओ कसं कर म्हणजे कसं शेत बाकड्यावर बसून चाय प्यायला मी आता बसत नाही, मी भिजलेला आहे.
ये बस बापू तू.
नाही
आता आम्ही जातो घरात जरा हे होऊ, फ्रेश होऊ, जरासं टाकू.
सुनील, सुनील कुठे गेला?
हा जलजलतोय हो,
येलो आहे ना चांगला.
जलजलतोय. हे दोन दिवस तीन दिवस झाला सतत संध्याकाळी जलजलतो.
ऍसिडिटी
योग्या चहा घे.
हा ते जरा बापू दिवसभर काम त्याच्यामुळं.
अरे योगा किती होतोय?
शाप गोरा होत आहे तो.
हिला एक मध्ये सपोर्टच पाहिजे तो खरा
नाही हो रे,
काय तो नाही लागा आपण
तर आता सगळे घरी चालले आहेत आपापल्या.
हे नाही लागत
नाही पण ते हेच हे नसतीलच मला वाटतं ते.
मग नाही नट हातात
त्याचं दु- दुकानच नाही उघडं तर.
नाही नट व्हायचं असणार.
तर आता मी आलेलो आहे मंडळी मंडणगडमध्ये. मंडणगड स्टँडला थांबलो आहे. आमचे बंधू मुंबईमधून येतात, त्यांना घ्यायला आलो आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे पण अशीच नाचणी आवडतात का, वरी आवडतात का, किंवा तुमच्याकडे कोणती वेगळी पद्धत आहे ते प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की आपल्या साईडला किंवा तुमच्या गावामध्ये अशा अशा पद्धतीने नाचणी आवडतात किंवा हे करतात. तर आजचा मग व्हिडिओ मी इथेच थांबवतो मित्रांनो. फायनली आमची लावणीची कामं झाली आहेत. अजून तुम्हाला बरंच काय काय पावसामध्ये दाखवायचा मी प्रयत्न करेन. तर तुम्ही प्लीज व्हिडिओला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण उद्या. तोपर्यंत चलो टाटा, बाय बाय.